नमस्कार मंडळी, एका स्त्रीरोग तज्ज्ञाची दैनंदिनी याच्या पुढच्या भागामध्ये मी डॉक्टर अनिल मगदूम, SPARSH HOSPITAL, Vishrambag, Sangli येथून. आजचा विषय किंवा प्रश्न एकदम वेगळा आहे. एकदम छोटंसं रील आहे. एक प्रश्न सगळ्यांना विचारतो किंवा कधी लोकांना पडला पण असेल तुम्हा सगळ्यांना, की प्रत्येक स्त्रीला योनिमार्ग किंवा वजायना आणि गर्भाशय असतेच काय? आता तुम्ही म्हणाल, अरे हा कसला प्रश्न? निसर्गानं जेव्हा स्त्री आणि पुरुष अशी रचना केली तेव्हा प्रत्येक स्त्रीला हे अवयव आणि त्याबरोबरच अंडाशय, गर्भनलिका हे दिलेच आहेत. तर मंडळी, याचं उत्तर तुम्हा सगळ्यांना असं वाटत असेल की होयच आहे, तर तसं नाही आहे. तर कधी कधी थोड्या स्त्रियांमध्ये योनिमार्ग किंवा गर्भाशय तयार झालेलं नसतं. तर अशा वेळेला काय करायचं आणि अशा स्त्रियांमध्ये बाकीचे कोणते प्रॉब्लेम्स असतात किंवा त्याच्यासाठी उपाय काय आहेत याच्याबद्दल जाणून घेऊ आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.